एक महिना कमी तिखट, कमी तेल, कमी मिठाचं खाऊन बघा, पन्नास टक्के आरोग्य पण नीट राहील आणि पन्नास टक्के राग पण कमी होईल. एका ठोक्यात जी बायको गार करता का ती करायची नाही, ती जरी ऐकून घ्या चाल. किती राग झालाय आपल्याला. राग येऊ नये असं नाही, पण राग तोंडाने व्यक्त करू नये. ज्ञानोबांना राग आलाच की, तुकोबांना सुद्धा राग आलाच, पण त्यांनी राग कसा व्यक्त केला माहितीये? ज्या देहून तुकोबांचा गाथा उडवला, ज्या देहून तुकोबांना काव्यरचना करू दिली नाही, ज्या देहून तुकोबांना कीर्तन करू दिली नाही, आज तेच देहू त्याच तुकोबांच्या त्याच गाथ्याचं मंदिर त्याच मातीत उभा करताय. हा संतांनी अपमानाचा घेतलेला बदला आहे. असा आपल्याला घेता आला. ज्या आळंदीनं जाती बाहेर काढलं ना माऊलींना, आज तीच आळंदी आरती ज्ञानराजा म्हणते आणि माऊलींच्या जीवावर जगते. आळंदीच काय, आम्ही स्वतःच्या जीवावर जगतो. थोडा विचार करा ना. आम्ही चार ओव्या ज्ञानेश्वरीचा पाठ केल्या, दोन अभंग गाथ्याचा पाठ केले, तर समाज आमच्या चरणावर मस्तक ठेवतो. आणि ज्यांनी दोन चार ओव्यांना अभंग पाठ करून एवढं सामर्थ्य मिळत असेल तर विचार करा, हे ज्यांनी सांगितलं त्यांचं सामर्थ्य केवढं असेल, काय कमी असेल त्यांच्याकडं. अलंकापुरी
पुण्यभूमी ज्ञानराजा महापुण्य सद्गुरु ज्ञानेश्वर.
तिथे नांदतो तया आठविता नमस्कार माझा. ज्ञानोबाराय म्हणजे चालते ज्ञानाचे प्रतिबिंब, ते चालते ज्ञानाचे प्रतिबिंब. ज्ञानोबाराय म्हणजे ओतप्रोत ज्ञान, ज्ञानोबाराय म्हणजे ज्ञानाला फुटलेली वाचा, ज्ञानोबाराय म्हणजे ज्ञानानं घेतलेला अवतार, ज्ञानोबाराय म्हणजे साक्षात ज्ञान. कळले का आम्हाला? ज्ञानोबारायांच्या एका शब्दात भिंत चालली. चल म्हणलं की भिंत, रेड्याला बोल म्हणलं की रेडा, सच्चिदानंद बाबाला उठ म्हणले की मेलेला माणूस. अठरा अध्याय सांगितले तुम्हाला आम्हाला, पण फरक काय झाला विचार करा ना जरा. एका शब्दात निर्जीव भिंत चालली, एका शब्दात रेडा बोलला, एका शब्दात मड उठलं, अख्खी ज्ञानेश्वरी सांगितली, पण माणसात फरक पडला. किती आपण जाऊ द्या आता शब्द माझ्याकडे विचित्र येतो, किती निर्दयी किती पापिष्ट म्हणायचो आपण. आपल्यापेक्षा भिंत बरी ना, आपल्यापेक्षा रेडा बरा, आपल्यापेक्षा मेलेलं मडवरण दादा. हिथं बसून डुकल्या लागते, त्या काय गुणाचं म्हणायचं का आपला जीव? हा, लय चित्र अवस्था आहे आपली. काही माणसं म्हणतात निघालतो कीर्तनाला, गेलो नाही, स्केड्यूल बिझी होत. मूर्खा, स्केड्यूल बिझी नव्हतं, पाप आडवं आलत. काही काही म्हणतात गेलतो कीर्तनाला, बसलं नाही. काही म्हणतात बसलो, मधनच आलो, पटलं नाही. काही म्हणतात शेवटपर्यंत बसलो, कळलंच नाही.
तुमच्या चुकाच नाही हो माऊली. तुमचं पाय कीर्तनाकडे वळत नाही, तुम्हाला कीर्तन कळत नाही. पण कीर्तनासारख्या धर्ममंडपात तुमचं मन सुखावत किंवा स्थिरावत नाही. खरंच मायबाप तुमचा दोष नाही. माऊली सांगतात पूर्वजन्मीचं पाप तुम्हाला इथं बसू देत नाही. मी नाही म्हणत हा? नामासी विनमुख तो नर पापिया, हरिविन ठावया न पावे कोणी.
न पवितो
तुका म्हणे नाड पाप ठाके हिता. अजून काय मोठं पाप पाहिजे हो की नाही? विनंती माझी या विषयात. पण त्रास होतो तो आपल्या कर्मामुळे, देवाचा काही विषय नाहीये त्याच्यामध्ये. सुख हवं असेल ना, माझे चित्त तुझे हे खूप होतं, खूप किती असावं. संत गरीब होते काय? ज्या तुकोबारायांचा अभंग आहे, जे म्हणतात देवाशिवाय दुसरीकडे नजर जात नाही, त्यांना काही खूप भेटलं नव्हतं काय? पासष्ट लाखाची सावकारकी तुकोबांची, आत्ताच नाही पावणे चारशे वर्षापूर्वी. आत्ताचा लाख म्हणजे तेव्हाचा रुपया, अशा हिशोबानं पासष्ट लाख. पंचवीस बैलगाड्या तुकोबांनी कर्जपत्राच्या इंद्रायणीत बुडवल्या होत्या. फक्त तुकोबांच्या वाटणीचे दोन भाऊ बाकी आहेत अजून. किती कर्जपत्र? कर्जपत्र म्हणजे सध्याच्या भाषेत स्टॅम्प पेपर, त्याच्यावर लिहिलंय हे तुझं माझ्याकडे घाण ठेव, या बदल्यात मी तुला एवढी मुद्दल देतोय. एका एका कागदावर अशा वीस वीस पंचवीस पंचवीस जमिनी घाण होत्या. अशा कागदांच्या किती बैलगाड्या? पंचवीस. किती? या जगातले शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणारे पहिले महापुरुष जगद्गुरु तुकोबाराय, तो श्रीमंत वारकरी संप्रदाय. हे सगळं भोगून म्हणतायत ते दृष्टी न फिरे.
माघारी
तुकोबारायांसारखा परमार्थ तर कोणाला जमलाच नाही, पण तुकोबारायांसारखा व्यापार सुद्धा कोणाला जमला नाही, तुकोबारायांसारखा संसार सुद्धा कोणाला जमला. काय विचार करता तुम्ही? परिपूर्ण पुरुषोत्तम होते जगद्गुरु तुकोबाराय, साधे नव्हते. उगाच जगद्गुरु पदवी नाहीये. तीनच जगद्गुरु वारकरी संप्रदाय. प्रथम कृष्णवंदे जगद्गुरु, द्वितीय जगद्गुरु शंकराचार्य आणि तृतीय जगद्गुरु एकमेव संसारिक व्यक्तिमत्व जगद्गुरु, ते म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय. अहो ज्या मातीहून चालावी ती माती विठ्ठल म्हणते, ज्या दगडाला हात लावावा तो दगड पांडुरंग होतो, ज्या माणसाकडे बघावं तो माणूस विठ्ठलमय होतो. तुकोबाराय कीर्तन करायला लागले ना, पुणे जिल्ह्यात मेलेला मुलगा उभा राहून भजन करतो, एवढी ताकद ज्यांच्या शब्दात आहे त्यांना जगद्गुरु तुकोबा म्हणायचं. ते बोलतायत म्हणजे उगाच बोलत, अनुभव आले अंगा,
ते या जगातील
उगाच नाही सांगत आहे मी, एक्सपिरियन्स आहे आम्हाला. आम्हाला म्हणजे तुकोबा. आम्ही उष्टावर सांभाळतो, त्यांनी जे म्हणलं ते आम्ही तुम्हाला सांगतो. आमचं काय आहे का? फक्त मालक शाणा भेटला पाहिजे, म्हणजे शिष्याला धडधाकटपणे बोलता येतं. एकदम मनगट बळ बळकट झालं, राजा याची कांता काय भीक मागे मनाची अजुगे, ज्ञानदेव म्हणे तरलो तरलो आता उतरलो.
काय काय भीक मागे सिद्धी पाय आता गुरु कृपा
आमचं काय बाबा, सगळं त्यांचं उष्टावळ. आयुष्यात मालक शाणा भेटला पाहिजे बघा, सुख लागते. मालक म्हणजे ज्यांना आपल्याला शिकवतोय करतोय. संसारात बी मालकच शाणा लागतो. संसारात तरी कोण शाणा लागतो माय? तुम्ही सगळं सोडून कुणाच्या जीवावर आला?
तुम्ही माझ्या पार्टीचे आहे म्हणून तरी बोलत जा ग. बोलाय कुठं आपल्याला शिकवावं लागतं का? नवरा बायकोचं भांडण झालं, बायको म्हणजे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घरदार शेतीबाडी आई बाप बहीण बाळा सगळं मी सांभाळतो, सगळं मी एकटी सांभाळतो, मी काय काय सांभाळ. नवरा म्हणलं सगळं मी सांभाळतो, तू फक्त तोंड सांभाळ. तेवढंच एक पोटले आपलं, बाकी काय आपण लय चांगले आहे, लय गोड आहे माय आपण, लय आपलं तोंड सोडलं ना आपण लय गोड आहे माय. तुम्ही पण लय खुश होऊ नका, तुम्ही बी गुणाचे नाही. हे बोलतात त्याचं कारणच तुम्ही. तुम्हाला लेक म्हणून सांगते का काही लागत नाही बायकाला. अरे सोनं नाणं कमी द्या, पैसा कमी द्या, पण एक गोष्ट, आपल्या घरातल्या लक्ष्मीला सन्मानानं वागवा, ती अखंड आयुष्य सुखाने नांदे. आणि तुम्हाला मी सांगते, जर सन्मान मिळवायचा असेल ना तर जरा निर्व्यसनी वैष्णव ज्ञानोबा तुकोबाला मानणारा पोरगा आयुष्यात नवरा करा. लय पैशावाला हुडकत जाऊ नका, हे तुमचं बी डोकं भरमिष्ट झालंय. ती जुनी म्हण माहिती आहे तुम्हाला, मोठं घर
बरोबर.
पुढचं तुम्हाला माहिती, वारा जाईल. हुशार आहे तुम्ही, उगाच बोलवलंय मला तुम्ही, तुम्हाला येतोय महाराज नाही का? तसंच आहे हो, दिसत तसं नसतं ग माय. मैत्रीण म्हणून सांगते, पोरी कीर्तनाला उपस्थित आहेत तरुण, हातात ज्ञानेश्वरी घे माय, गळ्यात माळ असू दे, कपाळाला गंध असू दे, आणि नवरा करताना असा कर जो स्वतःच्या आई वडिलाला पांडुरंग समजत असेल तो तुला अर्धी शिळी देईल, पण सुखाने नांदवेल. जो पोरगा पैशाचा माज करतो अशा पोराला नवरा म्हणून कधी स्वीकारायचं नाही. आणि जो पोरगा स्वाभिमान घाण टाकून साहेबाच्या मागं पुढे <laughs> असल्याला तर कधीच नवरा करायचा नाही. कशाला रे? क्वाटरीसाठी कोंबडीसाठी भिकारी आहे का तू? कष्ट बिष्ट करीत झाला का? पैसा कमवणे असं माझं मत नाही दादा, पण लाचारी करून कुठं पैसा कमवायचा असतो का दादा? हा, अरे काय रावणाकडे कमी होता काय? तीनदा कैलास हलवला एवढी ताकद होती, अख्खी लंका सोन्याची, ज्ञानी एवढा होता, शास्त्रवेद पाठ होते. आजपर्यंत रावणासारखा शिवभक्त झाला? धन्य भाग्य रावणाचे, दास झाले शंकराचे. नाथ बाबा नाथ रामायणामध्ये वर्णन करतात, रावणाच्या शिवपूजेला सात ते आठ तास दिवसातला वेळ लागायचा. चौदा माणसं पूजेचं सामान हाताखाली द्यायला होती. रोज एक हजार कमळ शिवपिंडीला व्हायचा. चुकून एके दिवशी नऊशे नव्याण्णव भरले, स्वतःचं शिर कापलं आणि एक हजारावर शिर कमल म्हणून शिवपिंडीला अर्पण केलं. एवढा महान शिवभक्त रावण होता. देवान तरी काय कमी केलं होय?